स्त्री भ्रूणहत्या. उदरात असताना धडधडतो हा ऊर, घोटा बेशक गळा तुम्ही, आधी सांगा तरी माझा काय कसूर? गर्भाच्या गाठोड्यात दिवसेंदिवस वाढणाऱ्या या बेटीने जर आपल्याच जन्मदात्यांना हा प्रश्न केला तर काय उत्तर असेल त्या निर्लज्ज बापाकडे? त्याहीपेक्षा बेशरम त्या आईला कसे जमणार या प्रश्नाला तोंड देणे? तिच्याच रक्तामांसाचा तो गोळा असतो. पण फक्त मुलगी आहे म्हणून आपल्याच कुशीत वाढलेला तो अपरिपक्व असा अंकुर क्षणातच ताटातूट करायला ती धजावतेच तरी कशी? का करते ती ही कानडोळा आपल्याच त्या इवल्याशा प्रतिकृतीकडे? का मुका करते ती हुंदका तिच्याच प्रतिध्वनीचा? का गडद अंधाराच्या स्वाधीन करते ती आपल्याच शरीराच्या सावलीला? या आणि अशा अनेक प्रश्नांचा ऊहापोह केला तर एका निष्कर्षाला सहजच येऊन ठेपतो आपण. आणि तो म्हणजे तिलासुद्धा कधीकधी स्त्रीच्या दुबळेपणावर विश्वास झालेला असतो. स्त्री ही कमकुवत आहे आणि घराचा खरा वारसदार ज्याला म्हणता येईल तो फक्त पुरुषच असू शकतो, यावर महिलांचं सुद्धा दुमत नसतेच. याची परिणीती अशी होते की जन्माला येणारा जीव हा पहिला मुलगाच असावा. त्यातल्या त्यात आपल्या सो कॉल्ड समाजात मुलगी म्हणजे परक्याचं धन, मुलगी म्हणजे काचेची वस्तू, एकदा टिचली तर टिचलीच, मुलगी म्हणजे बापाच्या जीवाला घोर, अशा आशयाचे अलिखित सावधानतेचे इशारे जे ऐकून त्या दाम्पत्याची मुलीबद्दलची विचारसरणी अजूनच विपरीत केली जाते. जरी काहींनी मुलींना जन्माला घातलेच तरीही त्यांची मुलगा जन्माला घालण्याची आशा काही केल्या कमी होत नाही. मग मुलगा होईल या आशेपायी प्रत्येक सालाबादाप्रमाणे यांचा पाळणा हलतच असतो. काल परवाची घटना, फक्त मुलगा हवा म्हणून आठव्या बाळंतपणात अतिरक्तस्राव झाला आणि एक महिला दगावली अशी बातमी होती. अगोदरच त्या मातेने 7 मुलींना जन्माला घातले होते. त्या 7 बाळंतपणात तिच्या शरीराची किती अवहेलना झाली असेल याची कल्पना ना केलेलीच बरी. चला आपण मानू की स्त्री जन्माबद्दल अशिक्षित लोकांमध्ये खूपच गैरसमज आहे. पण एक नवयुगाचा तरुण वर्ग सुद्धा कुठेतरी स्त्रीजन्माबद्दल नकारात्मक आहे. पहिली मुलगी जन्मली म्हणून त्या प्रिय पत्नीला हॉस्पिटलमध्ये पाहायला सुद्धा न जाणारे सासरचे लोक सुद्धा तुम्हाला येथे सापडतील. तिच्या आरोग्याविषयी विचारपूस सुद्धा न करणारे तिच्या जवळचे नातेवाईक असतात. जेव्हा त्या नवजात मुलीला आपल्या बाबाचा स्पर्श हवा असतो आणि त्या मरणाच्या दारातून परतलेल्या नवख्या आईला आपल्या जीवनसाथीचा आधार हवा वाटतो, तेव्हा त्या बहाद्दर एखाद्या देशी दारूच्या गुत्त्यावर किंवा बारमध्ये बसून स्वतःला शोकसागरात बुडवत असतो. मुलगी जन्मली म्हणून यांच्यावर दुःखाचा खूपच मोठा डोंगर कोसळलेला असतो. या आणि अशा मानसिकता आजही समाजाच्या प्रत्येक घटकात तुम्हाला पाहायला मिळतील.
मग तो ग्रामीण भाग असू द्या वा शहरी, मग तो अशिक्षित वर्ग असू द्या वा उच्चशिक्षित. परिणामी यातून पळवाट म्हणून मधले मार्ग अवलंबले जातात. उदरातला गर्भ मग औषध गोळ्यांच्या साहाय्याने उकिरड्यावर फेकला जातो. कधीकधी पॉलिथिनमध्ये गुंडाळून डम्पिंग यार्डला टाकला जातो. कधीकधी त्या अर्धमेल्या अर्भकाला कुत्री मांजरे खाताना दिसतात.